आज आपण ज्या ब्रिटनकडे आधुनिक विचारसरणी, human rights आणि कायद्याचं राज्य म्हणून पाहतो, त्याच देशात 1970च्या दशकात एक अतिशय धक्कादायक आणि अमानवी प्रथा अस्तित्वात होती. या प्रथेला कौमार्य चाचणी अर्थात Virginity Test असं म्हटलं जायचं आणि याच्या शिकार ठरल्या होत्या दक्षिण आशियाई, त्यातही मुख्यतः भारतीय आणि पाकिस्तानी स्त्रिया. ऐकायला ही गोष्ट अगदी जुनाट, मध्ययुगीन वाटते, पण प्रत्यक्षात ही प्रथा ब्रिटनच्या सरकारी इमिग्रेशन सिस्टीमचा भाग होती. ही प्रथा अजिबातच खोटी नसून ब्रिटिश गृह मंत्रालयाच्या फाईल्स, सरकारी कागदपत्र आणि मोठ्या न्यूजपेपरच्या इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट्समधून समोर आलेली खरीखुरी घटना आहेत. ही प्रथा थोडक्यात सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. 1970च्या दशकात ब्रिटनमध्ये भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशमधून येणाऱ्या काही महिलांवर देशात प्रवेश देण्याआधी Virginity Test केली जात होती. यातही विशेषतः ज्या महिला फियांसे म्हणून किंवा त्यांच्या नवऱ्याकडे राहायला ब्रिटनमध्ये येत होत्या त्यांच्यावर जास्त डाऊट घेतला जायचा. 1975 ते 1979 या काळात जवळपास 80 दक्षिण आशियाई महिलांवर अशा प्रकारच्या Virginity Test झाल्याच्या ऑफिशियल नोंदी आहेत. ब्रिटिश अधिकाऱ्यांना वाटत होतं की काही महिला त्यांच्या लग्नाच्या बाबतीत खोटं सांगतायत आणि इमिग्रेशन कायद्याचा गैरफायदा घेत आहेत. त्या महिला चुकीच्या मार्गाने ब्रिटनमध्ये शिरायचा प्रयत्न करतायत आणि भारतीयांनी पैसे कमवण्याच्या आणि सेटल होण्याच्या हेतूने परदेशात लिगली आणि इलिगली जाणं हे काही नवीन नाहीये. त्या काळात ब्रिटनचे immigration laws खूप स्ट्रिक्ट आणि कॉम्प्लेक्स होते. जर एखादी महिला कोणाची फियांसे म्हणून ब्रिटनमध्ये आली आणि काही महिन्यातच तिचं लग्न झालं तर तिला देशात राहण्याची परवानगी मिळू शकत होती. पण जर ती आधीच विवाहित असूनही फियांसे असल्याचं सांगून आली तर ते कायद्याने चुकीचं मानलं जात होतं आणि हीच फसवणूक ओळखण्यासाठी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी सरळ या स्त्रियांच्या शरीरावर डाऊट घेण्याचा मार्ग निवडला, जो पूर्णपणे अमानवी आणि चुकीचा आहे. या व्हर्जिनिटी टेस्टचे नियम असे होते की जर स्त्रीचं हायमेन म्हणजे सोप्या भाषेत तिचं कौमार्य शाबूत असेल तर ती अविवाहित आहे आणि जर तुटलेलं असेल तर याचा अर्थ तिचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की हा विचार सायंटिफिकली पूर्णपणे चुकीचा आहे, कारण हायमेन अनेक नॅचरल रिझन्समुळे म्हणजेच सायकलिंग किंवा स्पोर्ट्स किंवा एखाद्या ॲक्सिडंट अशा कारणामुळे तुटू शकतं. पण त्या काळात ब्रिटन सरकारने या चुकीच्या समजुतीला ऑफिशियल टेस्टचा दर्जा दिला. ही टेस्ट अनेक वेळा एअरपोर्ट्सवर किंवा ब्रिटिश हाय कमिशनमध्ये घेतली जायची. या महिलांना वेगळ्या खोलीत नेलं जायचं आणि मेडिकल टेस्टच्या नावाखाली गायनाकॉलॉजिकल टेस्ट केली जायची. अनेक महिलांनी नंतर सांगितलं की त्यांना नेमकी ही कशाची टेस्ट होणार आहे हे स्पष्टपणे सांगितलंच गेलं नव्हतं. टेस्ट करायला नकार दिल्यानंतर तर त्यांना परत त्यांच्या देशात पाठवण्याची भीतीसुद्धा दाखवली गेली होती. त्यामुळे अनेक महिलांनी भीतीपोटी ही टेस्ट सहन केली. हा प्रकार जगासमोर आला 1979मध्ये, जेव्हा लंडनच्या हेथ्रो एअरपोर्टवर एका भारतीय महिलेची अशी Virginity Test करण्यात आली आणि ही बातमी the guardian या न्यूजपेपरमध्ये पब्लिश झाली. त्यानंतर ब्रिटनमध्ये आणि इंटरनॅशनल लेवलवर मोठा वाद निर्माण झाला. सुरुवातीला ब्रिटन सरकारने ही एक एक्सेप्शनल केस असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला, पण नंतर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या सिक्रेट फाईल्स समोर आल्या. या फाईल्सनुसार दिल्लीमध्ये 73 प्रकरणं आणि मुंबईत 9 प्रकरणं नोंदवण्यात आली होती. म्हणजेच हा प्रकार फक्त हेथ्रो एअरपोर्ट पुरता मर्यादित नव्हता, तर भारतातल्या ब्रिटिश हाय कमिशन्समध्ये सुद्धा अशा टेस्ट घेतल्या जात होत्या. या घटनेचा भारत सरकारने तीव्र निषेध केला. ब्रिटनला ऑफिशियली पत्र पाठवण्यात आलं. भारतीय माध्यमांनी याला स्त्रियांचा अपमान आणि serious violation of human rights असं म्हटलं. हा मुद्दा युनायटेड नेशन्सच्या human rights स्टेजवर सुद्धा नेण्यात आला.
ज्यामुळे ब्रिटनवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढू लागला. शेवटी 1979मध्ये ब्रिटन सरकारने या व्हर्जिनिटी टेस्टवर पूर्णपणे बंदी घातली आणि अशा टेस्ट पुन्हा कधीही होणार नाहीत असं जाहीर केलं. मात्र या प्रथेला बळी पडलेल्या महिलांची ऑफिशियल अपॉलॉजी ब्रिटन सरकारने कधीच दिली नाही. आजही हा विषय ब्रिटनच्या इतिहासातील एक काळा अध्याय मानला जातो. ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा धडा देते की आधुनिक, प्रगत आणि कायद्याचं राज्य असलेले देशसुद्धा पूर्वग्रह, वंशभेद आणि सत्तेच्या गैरवापरामुळे अमानवी निर्णय घेऊ शकतात. काय वाटतं तुम्हाला या विषयावर? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.